जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाअंतर्गत आरोग्य सेवक या पदावरील 7 कर्मचारी यांना मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते आरोग्य सहाय्यक या पदाचे पदोन्नती आदेश आज दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी देण्यात आले. जिल्हा परिषदेच्या मुख्यालयातील सभागृहात पदोन्नती आदेश देताना कर्मचाऱ्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आरोग्य सहाय्यक पुरुष यांचे रिक्त पदावर आरोग्य सेवक पुरुष सहवर्गाच्या सेवा ज्येष्ठता यादीच्या अनुषंगाने 7 आरोग्य सहाय्यक यांना पदोन्नती देण्यात आली. आरोग्य सहाय्यकापैकी 2 दिव्यांग कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात आलेली आहे. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, सहाय्यक प्रशासन अधिकारी तसेच आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते. आरोग्य कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष मनोहर देवरे यांनी सर्व यंत्रणेचे यावेळी आभार मानले. News reporter Deepak Chande, Mashal news network.